श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. तुम स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापरासोबत पिंपळाचे पान जाळल्याने काय घडते ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कापूर व पिंपळाच्या पानावर कापूर जाळल्यावर काय फरक पडतो, हा उपाय केल्यावर आपल्या घरात काय घडणार आहे. कापूर जाळणे ही हिंदू धर्मात व शास्त्रात खूप महत्त्वाचे मानले जाते. कापूर जाळून याचा धूर घरातील नकारात्मकता दूर करतो. कापूर जाळल्याने घरात रोगराई जाऊन सकारात्मकता वाढते. याशिवाय कापूर जाळण्याचे इतरही अनेक फायदे आहेत. याच कारणामुळे पूजेच्या वेळीही कापूर जाळण्याने शास्त्रात सांगितले आहे. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रात काही गोष्टी कापराने जाळल्याचा उल्लेख आहे. त्यापैकी महत्त्वाचे म्हणजे पिंपळाच्या पानावर कापूर जाळल्याने घरातील वाद, घरातील नजरबाधा, वास्तुदोष नष्ट होतात असेही सांगितले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, ज्याच्यामुळे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील व तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पिंपळाचे पान व कापूर जाळल्याने काय घडते? पिंपळाचे पान, कापूर हे शुक्र ग्रहासंबंधित आहेत. याच वेळी सर्व देवी देवतांचा वासही पिंपळ वृक्षात असतो, म्हणजे सर्व देवी देवतांचा निवास हा पिंपळ वृक्षात असल्याचे शास्त्रात सांगितले जाते. याशिवाय पिंपळ ग्रहस्वामी गुरु म्हणजेच बृहस्पती आहे. एकीकडे शुक्र हा विवाह, सुख, समृद्धी, आरोग्य, प्रेम चा कारक मानला जातो, तर दुसरीकडे बुद्धिमत्ता, करिअर, प्रगती, आरोग्य इत्यादी गोष्टींचा कारक मानला जातो. अशा स्थितीत पिंपळाच्या पानाला पानावरती कापूर जाळून त्याचा धूर केल्यास शुक्र आणि गुरुग्रहांना बळ मिळते. दोघांच्या कुंडलीत बलवान राहिल्याने सर्व सौभाग्य प्राप्त होते. संपत्ती आणि समृद्धीचा वर्षाव होतो आणि करिअरमध्ये देखील यश मिळते. जीवनात अनेक सुखद बदल घडतात.
पिंपळाचे पान कापूर टाकून जाळल्याने वाईट नजरेपासून बचाव होतो. सर्व देवदेवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर राहतो. तर हा उपाय कसा करायचा हे आता आपण पाहणार आहे. सर्वप्रथम आपल्याला जे आपण कापूर जाळतो ते पात्र किंवा भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर किंवा वाटी जरी घेतली तरीही चालेल. त्याच्यावरती पिंपळाचं पान आपल्याला घ्यायचं आहे. आता हे पिंपळाचं जे पान आहे ते सुकलेलेही घेऊ शकता किंवा ओलं झाडाचं तोडूनही आपण वापरू शकतो. जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तुम्ही हा उपाय रोजही करू शकता. ज्यावेळी दिवे लागण्याची वेळ असते म्हणजे सहा ते साडे साडेसहा ते साडेसात या वेळेत आपण दिवा लावत असतो. आता दिवा लावत असताना दिव्यामध्ये आपण तूप घालावे, तुपात थोडी हळद टाकावी, त्यामुळे आर्थिक प्रगती होण्यास मदत होते. अशा प्रकारे आपण सायंकाळी दिवा लावावा. दिवे लागण्याच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना सर्वप्रथम आपल्याला पिंपळाचे एक पान लागणार आहे. हे पान आपण वाटीत ठेवायचं आहे. पिंपळाच्या पानाखाली थोडा कापूर घालायचा आहे, त्यावरती पिंपळाचं पान ठेवायचं आहे. पिंपळाच्या पानावरती कापूर ठेवायचा आहे, त्यावरती दोन लंग लवंग ठेवायचे आहेत. लवंग ह्या अख्ख्या पाहिजेत, पुढं फूल असलेल्याच हव्यात. त्यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला हा कापूर जाळायचा आहे. जाळल्यानंतर त्याचा धूर जो आहे तो आपल्या घरभर प पसरला पाहिजेल आहे. त्यामुळे घरातील वास्तुदोष दूर होणार आहे. याशिवाय नवग्रहही शांत होतात आणि ग्रहदोषापासूनही याच्यामुळे मुक्ती मिळते. तर हा जो उपाय आहे तुम्ही रोज करू शकता किंवा दिवे लागण्याच्या वेळीही करू शकता किंवा अमावस्या, पौर्णिमा, प्रदोष जरी हा तुम्ही रोज केला तरीही चालतो किंवा मंगळवारी, शुक्रवारी आपण पिंपळाच्या पानाचा हा उपाय करू शकतो. लवंग ठेवून हे जाळायचं आहे आपल्या देवघरात किंवा मुख्य प्रवेशद्वाराजवळ हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचाही जप केला तरी चालतो. व हे पिंपळाचं पान पूर्ण जळेपर्यंत म्हणजे पाच एक मिनटं आपल्याला हा जप करायचा आहे. जर हे पान अर्धवट जळालं असेल तर त्यावर परत तुम्ही कापूर टाकू शकता आणि हे पूर्ण पान जाळू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला सायंकाळच्या वेळी करायचा आहे. ज्यावेळी आपल्या घरात आपण दिवाबत्ती करतो त्यावेळीच हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.